आ इकडे कडला गुदगुल्या लय होत्यात की रे, अरे गुदगुल्या होत्यात की रे हाताला बाळा झुंझुनतंय बघ.
मग फुल स्पीड पण आहे.
नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे, तुमच्यासाठी म्हणजे आम्ही आणले घरात मसाज मशीन आणि रोहित शर्मा आहे. हे बघा रोहित शर्मा आणि हे आहे मसाज मश मशीन. हे तुमचं जर कंबरदुखी, अंगदुखी, कुठलंही पार्ट दुखत असेल, कुठलंही म्हणजे अंगाचा हो अंगाचा पार्ट कुठलाही दुखत असेल तर हे ना मसाज करायचा, त्यासाठी एक नंबर आहे. आणि या तुम्हाला याचं प्रॅक्टिकल पण तुम्हाला करून दाखवतो कशा तर कसं वापरायचं, काय वापरायचं. आणि क्वालिटी तरी एकंदरीत चांगली आहे असं वाटतंय. काय हे बघा कसं आहे, रोहित शर्मा आहे. आणि याची किंमत तरी अंदाजे माझ्या मते पंधराशे त्याच्या पंधराशेच्या आसपास असेल. आपण फ्लिपकार्टवरून मागून घेतलेला आहे. दोन मिनटं थांब की आहे. मसाज मशीन हे बघा, लांब लांब दाखव. हे बघा मसाज करायचं मशीन जवळ आहे बाळा. याला लाईट लागते मग लाईटीवर ह्याच्यावर आहे का बॅटरीवर आहे काय?
नाही. नाही, लॅट लाईटीवर.
लाईटीवर नाही,
लाईट लाईट.
लाईटवर बघूया, लावून बघूया आता आपण काय कशा कशाला उपयोगी पडते हे.
हम्म.
असंच
नाही, हे त्याला घालू नकोस हा, असंच ते.
थांब की, असंच काय आणि लाईटवर जोडायचं हे.
होय. हा.
बघूया कसं वाटतंय मसाज. थांब बघू, थांबा, हातावू नको, थांब.
थांबा लावतो.
उठ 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 थांबा, थांब की दाखवू की.
चालू घेऊ. आणि हे इथून हे बघा,
हं हे चालू करायचं काय? ह्यो कट का दाखवू की इकडे इकडे, थांब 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 की.
इकडे असं गोल.
हां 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 हे बघा दाखवतो की, थांब तिकडे दिसून दे की बाळा.
मागं सरक.
हे बघा हे असं फिरतंय,
होयच की. काय की मागे.
हे फिरतंय बघा. आणि हे ना मसाज होतोय. बघूया थांब, लागल हातावर लग होतंय.
नाही, हातावरती की.
थांब थांब थांब, पाठीमागे लागल रे, थांब
लागत नाही रे. गुदुकल्या त्यात. हो की, हाता कर.
थांब की दोन मिनिटं थांब की दाखवतो त्यात. दिदूची पाठ दुखते.
गुदुकल्या त्यात.
गुदगुल्या होत्यात की रे, कसलं हे. थांब बघूया बघूया थांब.
होयच की. कान.
हे बघा मसाज करत्याला मशीन आपण आणलेलं आहे. इथं गेअर आहेत बघा, हे चालू करायसाठी एक दोन तीन चार. हे बघा हे फास्ट फास्ट हे कमी जास्त करण्यासाठी आहे, हे बंद करण्यासाठी आहे. आणि हे मशीन
असं फिरव, हातावर फिरवी तर दादांच्या अशी परत माझ्या.
हां फिरवलं. आणि हे मशीन मसाज करण्यासाठी आहे काय सगळीकडे.
हा फिरव फिरव बघू. मशाज फिरव की रे हातावर फिरव फिरव.
बरं आईच्या हाताला फिरवूया आता. ओके उठो, आईच्या फिरवतो इथे इथे.
थांब जरा थांब, ते लाव की.
अरे पडशील बाळा. कॅमेरामॅन का आमचा असा आहे. कुठनं फिरवायचं हे बघा, आता आईच्या आई हाताचं फिरवतोय.
हे हे फिरव तुम्ही.
कंट्रोल होत नाही की रे हाताला बाळा,
मग
होय होय.
झुंझुन ते बघ.
फुल स्पीड पण आहे त्याला.
हे बाबा खतरनाकच. किती कितीच आहे रे, किती हजारचा आहे बाळा हे?
मला माहित बाबा, मम्मी बाबाची माहीत असेल.
बाबान दिले ते.
बाबाने आणले वे. चांगलं आहे बघ,
बुक केले बाबांनी बाराशे तेराशेचा.
बुक केले.
खतरनाक आहे, मस्त आहे मस्त आहे, एक नंबर मसाज.
हेच लावते की आता शिवाजी बंद करणार तो येणारा.
झुंझुन ते.
आपण हेच मशीन आता आणले, हेच लावणार आजीला. बघ या चहा बी. बस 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 नको उतरू भाऊ उतरू उतरू.
तुझं काय?
मम्मीचा मम्मीचा फोन दे की ग.
ओके बंद कर बाळा. आ अंगावर काटा येतात की रे. बरोबर ओ बरोबर बरोबर. आ इकडे कडला गुडगुल्या लय होत्यात की रे. अरे गुदगुल्या होत्यात.
मम्मीला चहा दे म्हणा.
या कडेला दुखतंय बघ. हा हा त्याच्या खाली जरा खाली, तिथनं दोन्हीकडे आ तिकडं कंबर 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 कंबर.
इथं.
आ आ हे मस्त मसाज. हा ते ते घ्या दाब तिकडे फिरव जरा फास्ट चालू, फास्ट फिरव फास्ट.
बघा.
हां
आउट ऑफ कंट्रोल आवडत नाही.
खतरनाक मसाज झालेला आहे. संध्याकाळ करूया झोपते वेळी.
अरे चहा धरा की.
हा आलो आलो
हा.
इकडं आण बाळा.
मशीन ठेव रे तर ते सगळं.
केलं सर.
हा ठीक आहे, नक्की पुढे
चला चहा पाहिजे असला घ्या या.
भावानो, ह्या मशीनला अनेक जोडण्यासाठी हे दोन तीन काय काय दिलेलं आहे. हे बघा, हे हे काढायचं आणि हे जोडायचं. हे बी मॉलिश करायसाठी आहे.
स्क्रू ड्रायव्हर नाही.
मॉलिश नाही.
स्क्रू ड्रायव्हर नाही ह्याला.
हो, स्क्रू ड्रायव्हरने काढायचं घालायचं.
आणि हे एक हे काय खाज करणे, खाज जर उठत असले तर तुम्हाला ते खाज फिरवायसाठी.
ही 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 चाय हे काय घालायची त्यावर त्या
आणि ही जाळी जाळी कसली
खाज जाईल.
त्यावर खा घालायची खाजावर.
ह्या ह्याच्यावरतीच काय अशी
खाज.
होय.
तशी अशी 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 आहे बघा.
हा.
असं मशीन आहे. किती किंमत आहे माहीत नाही, कारण चांगला आहे. मॉलिश मॉलिश करण्यासाठी चांगला आहे.
अकराशे. अकराशे.
अकराशे रुपये प्राईज आहे याची.
प्रायव्हेटला जाऊ का?